लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. लाडक्या बहिणींसाठी आता ज्यांना 1500 रुपये मिळते त्यांना KYC करणं बंधनकारक केलेलं आहे. सुरुवातीला तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो वेबसाईटची किंवा मग व्हिडिओमध्ये टाकतो, त्या वेबसाईटला भेट द्या. त्यानंतर एक KYC बॅनरवर क्लिक करा. त्यानंतर KYC form उघडेल. त्यानंतर लाभार्थ्यांनी आधार क्रमांक व सांकेतिक कोड कॅप्चा टाका. त्यानंतर आधार प्रमाणीकरण संमती घेऊन OTP टाका. OTPला म्हणजे बटनावर क्लिक करा. त्यानंतर आपले KYC आधीच पूर्ण झाले आहे का नाही हे तपासावं लागेल. त्यानंतर परत आपला आधार क्रमांक लाभार्थ्याच्या मंजुरीत आहे की नाही तपासला जाईल. त्यानंतर लाभार्थ्यांचा आधार कार्ड मोबाईलवर प्राप्त OTP होईल, त्या OTPमध्ये सबमिट करून क्लिक करा. त्यानंतर eKYC पृष्ठावर वडील किंवा पती यांचा पडताळणी सांकेतिक कोड नमूद करून आधार प्रमाणीकरणासाठी संमत दर्शवून सेंड OTP या बटनावर क्लिक करा. त्यानंतर पती किंवा वडील यांच्या आधार लिंक्ड मोबाईलवर प्राप्त झालेला OTP स्क्रीनमध्ये टाकून सबमिट बटनावर क्लिक करा. त्यानंतर लाभार्थ्यांनी जात प्रवर्ग पर्याय निवडावा. त्यानंतर खालील बाबीप्रमाणे डिक्लेरेशन कराव्यात. त्यात माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्त निवृत्त घेत नाही याला नाही करा. त्यानंतर माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित किंवा एक अविवाहित महिला लाभ घेत आहे याला पण नाही करा. आणि नंतर चेकबॉक्सवर क्लिक करून टिक मार्क करून सबमिट बटनावर क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला सक्सेस तुमची KYC पडताना यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे.
नमस्कार, लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. eKYC आता मोबाईलवर फक्त एका मिनिटात करा. सुरुवातीला गुगलवर जाऊन लाडकी बहीण योजनेचा लिंक टाका. त्यानंतर असा सेटअप येईल. त्यानंतर eKYC करून पहिल्यांदाच येतं आहे, त्याच्यावर बटन क्लिक करा. त्यानंतर थोडासा वेळ लागतो, सध्या साईटला प्रॉब्लेम आहे. पण सर्व महिलांना 2 महिन्याचा कालावधी दिलेला आहे, तरी 2 महिन्याच्या आत eKYC करणं बंधनकारक आहे. तोपर्यंत लाडक्या बहिणींनी माझ्या चॅनल सबस्क्राईब करा सगळ्या माहितीसाठी. त्यानंतर लाभार्थी आधार क्रमांक टाकायचा. ज्या महिलेच्या नावावर 1500 रुपये येते त्यांनी त्यांचा आधार क्रमांक टाका. त्यानंतर हा कॅप्चा टाका, हा 559840 आहे असा येतो तो, तुमच्याकडे काय येईल तर तो टाका. आणि खाली आधार प्रमाणीकरणाची संमती द्यायची आहे, मी सहमत आहे म्हणायचं आणि OTP पाठवा. सध्या unable to send OTP येत आहे, कारण सध्या eKYC सगळ्या साईटचा प्रॉब्लेम आहे. 2 महिने टाईम आहे, तरी लाडक्या बहिणीने काही करू नये. मी तुम्हाला साईटचा अपडेट देतो. माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.